तिथले एक पोस्ट अकाउंटची कमी झाली आणि या माणसाला तिथं राबवल्या जात आहे. नुसतं त्या पैशाची अफरातफर करायसाठी हे माझे स्पष्ट आरोप आहे. त्यानंतर हा मेंढे, रवी मेंढे, या हरामखोर समितीमध्ये कुठल्याच पदावर नाही आणि ह्या फक्त त्या भंतेजीचा, पूजनीय भंतेचा सहाय्यक आहे. त्या सहाय्यकला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीमध्ये अंतर्गत काम करायचं कुठला अधिकार? त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या कॉलेजमध्ये, महाविद्यालयात त्याला प्राध्यापकाशी असं वागायचा अधिकार इथपर्यंत झालं नाही. माझ्या माहितीत जे काही आलेलं मी पुरावे गोळे केलेले आहेत. त्यांनी त्या प्राध्यापकाचा हात देखील पकडला आणि त्या नुस फक्त त्या मॅडमच्या रूममध्ये तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावता, मग पूर्ण कॉलेजमध्ये का लागत नाही? हा प्रश्न माझ्यासमोर जेव्हा निर्माण झाला तेव्हा मीच मला माझ्याशी राहवलं झालं नाही आणि मी सगळे जुन्या जे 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 नेते आंबेडकर कॉलेजचे आहेत, डॉक्टर पुरंचंद पुरनचंद्र मेश्राम जे युनिव्हर्सिटीमध्ये सचिव होते, तेही डॉक्टर आंबेडकर कॉलेजमध्ये नेते होते त्या काळात, त्यांचा सुद्धा मला पाठिंबा या ठिकाणी मिळालेला आहे, त्यांच्याशी माझा संपर्क झालेला आहे. जे नेते मग ते शरद बोरकर ते सुद्धा नेते होते. हे सगळे माझी नेते मंडळी मी जे नाव घेतो त्या सर्वांशी मी संपर्क साधला. अनिल लोहकरे आलं का तिथं? तसंच हे जी नावं मी इथे उल्लेखित केलेली आहे, मिलिंद, विशेषतः ॲडव्होकेट मिलिंद गाणार यांच्याशी सुद्धा प्रत्यक्ष संपर्क केला. त्यांना सांगितलं काय सुरू आहे तुमच्या कॉलेजमध्ये, त्यांनी सरळ सांगितलं की मीच या समितीचा बाप, माझे वडील गेल्यानंतर, बाबा गेल्यानंतर राजीनामा दिला आणि ते राजीनामा त्याला द्यायला भाग पाडणारी व्यवस्था या लोकांनी केली. त्याच्यामध्ये ह्या सुधीर फुलझेले जास्त जबाबदार आहे. म्हणजे तुम्ही सर्व आपण घडवून आणायचं आणि त्या माणसाला, जो माणूस रोखठोक बोलतो, जसं मी इथे बोलत आहे, त्या माणसाला त्या समितीतून काढून टाकावं. म्हणजे नाकावर मोती जरूर जड होऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं मिलिंद गाणारला समितीत राजीनामा देण्याचं काम हे षडयंत्र आहे, हे मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो. मित्रांनो, माझे पत्रकार बांधवांनो, माझी स्पष्ट मागणी आहे की इथे आम्ही थांबणार नाही. मी सगळ्यांची मीटिंग, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं इथे तातडीची मीटिंग घ्यायची. हे सगळे नावं जे दिलेले आहे मी की मिलिंद गाणार आहे, अनुर राजू गायकवाड, सुरेश गाणार माझ्या बाजूलाच बसलेले आहेत, सर्व लोकांशी संपर्क साधलेला आहे. सर्वांनी सांगितलं की आठ दिवसात तातडीची मीटिंग घेऊन आंदोलनाची दिशा आपण ठरवू. या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय आपण बसणार नाही.
आता मागणी हेच आहे की हे जे आहे, जे काही थातूर मातूर कारवाई झालेली आहे आणि हे मी माझी भंतेजी चरणी विनंती आहे की त्यांनी धम्मकारण करावं, पण कॉलेजमध्ये येऊन त्यांच्या माध्यमातून दुसऱ्यांनी राजकारण करू नये, हेच माझं या ठिकाणी मागणी आहे. नाही तर मग हटून जावं, सरळ सरळ मागणी आहे.
पीडितेलाच कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आलेली आहे.
हो, पीडितेलाच कारणे दाखवा नोटीस पाठवली. हे हे पुन्हा षडयंत्र आहे. मी ॲडव्होकेट आहे आणि मी रेग्युलर प्रॅक्टिशनर आहे. मला सांगा, तिला कारणे दाखवा नोटीस ते त्यांची प्रशासकीय कारवाई आहे, पण या पेपर न्यूजमध्ये तुम्हाला जे काही पेपर न्यूज देते त्याच्यामध्ये ज्या बातम्या येऊन राहिल्या की आम्हाला जामीन मिळाली, ती जामीन कायमची जामीन नाही, ती तात्पुरती जामीन आहे. आता गुन्हे अशा स्वरूपाचे दाखल होईल की ज्याच्या शिक्षा सात वर्षाच्या वर नाही आहे, तर मग त्याच्यात जामीन तर मिळणारच आहे. Bail is a right and jail is a option.
नाही मिलिंद भाऊ, मिलिंद भाऊ, ह्या नेमक्या प्रकरणामध्ये तुमची मागणी काय आहे?
म्हणजे हां, आमची मागणी आहे की यांना समितीने हे जे लोक आहेत आरोपी तर सोडा, आरोपी तर पाय म्हणजे आरोपीवर यांना काढून टाकावं, त्या कॉलेजमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये.
आरोपी. हा
दुसरी मागणी, या समितीला जे गालबोट लावत आहे, मग भंतेजींनी धार्मिक कामं करावं, नाही तर हटवाची मागणी आम्ही करणार.
हा पण हे एक असं वाटत नाही की की ह्या दोन्ही समितीच्या दोन्ही गटाच्या समितीतील वादामुळं हे असे प्रकार होऊन राहिले.
नाही, ह्या एकच नाही झालं साहेब, त्याच्यातही तुम्हाला
हो, तर हे असे प्रकार होऊन राहिले आहे, बदनामी होऊन राहिली आहे, यांच्या वादामुळं होऊन राहिली आहे.
हो
समाजाचे आणि तुम्ही माजी विद्यार्थी म्हणून फक्त एका गटाची बाजू झाली ती, पण ह्या दोन ह्या दोन्ही गटाच्या भांडणामुळं ह्या अशा शक्तींना वाव भेटत आहे तिथे.
नाही, आम्ही गटाच्या बाजून हा, हे तुम्ही बरोबर बोलले, परंतु ते आम्ही गटबाजीसाठी नाही आहोत. आम्ही या गटबाजीला संपुष्टात आणून चांगला अध्यक्ष निवडून आला पाहिजे आणि जे बेकार आहे ते हटले पाहिजे.
परंतु ते मी तुम्हाला तेच विचारत आहे, तुम्ही आता पुढं आंदोलन करू म्हणून राहिले, तर त्या आंदोलनाचं काय नेमकं आहे, ती मागणी आहे, कायच्यासाठी आंदोलन आहे तेच म्हणत आहोत.
हो हो, आंदोलन याच्यासाठीच आहे नेमकं की या पहिल्यांदा तर हे जे जे गुन्हे दाखल झाले त्या गुन्ह्याचं स्वरूप काही गंभीर स्वरूपाचं नाही, यांच्यावर गुन्हे कायम झाले पाहिजे. या लोकांच्या तुरंत यांना बडतर्फ केलं पाहिजे. कोणाला?
दोघांना, आरोपींना.
दोघांनाही. या कॉलेजमध्ये त्यांनी इंटरफेअर करू नये.
त्यांची त्यांची नियुक्तीच कायदेशीर नाहीये तर बडतर्फ कसे काय करणार मला
हा एक विषय झाला.
नाही, पण त्यांना काढून टाकलं पाहिजे, त्यांना या येणारच कसे, येऊ आलेच नाही पाहिजे,
सांगा.
प्रवेशच देऊ नये.
प्रवेश प्रवेश देऊ नये. दुसरी मागणी अशी आहे की हे यांच्यामुळे जे घडतं आहे त्या समितीच्यामुळे, म्हणजे ते they are not Capable person. मग ते even though the president or secretary जर ते कॅपेबल असते तर हे धिंगाणे नसते झाले.
तर अध्यक्षांनी आपला राजीनामा द्यावा असं काय अपेक्षा आहे?
त्यांनाही राजीनामा द्यावा आणि त्या सुधीर जो फुलझेलेनं राजीनामा देण्याचं नाटक केलं, सगळे ते पडद्या मागून सगळं काम करत आहे हे आमच्या लक्षात आलेलं आहे.
सुधीर फुलझेले हे सर्व घडवून आणत आहे असं म्हणणं आहे.
म्हणजे कोणी कोणीतरी बोलता धनी आहे हे तर आलं आहे लक्षात, आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही आंदोलन उभं करू जनतेमध्ये. आम्ही तर आमचे विद्यार्थी
कॉलेजच्या प्राचार्य स्वतः एक महिला असून महिलेला कार
एकदम तुम्ही चांगल्या बोलल्या. कॉलेजच्या प्राचार्य महिला असून ते समितीच्या हाताचं, या दोन लोकांच्या हाताचं बाहुलं बनलं आहे आणि ते अशा कृत्याला खतपाणी घालत आहे. त्यांनी त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे,
पीडितेला आजच्या तारखेमध्ये सर्वात जास्त एक मॉरल सपोर्ट, एक मानसिक आधार आणि कायदेशीर आधार पाहिजे. तुम्ही स्वतः ॲडव्होकेट आहे, तर तुम्ही कायदेशीर भक्कम त्यांना आधार देणार का?
हे खरं आहे ना. त्या आता आमच्या संपर्कात आलेले आहे. जे काही माझ्याकडून जेवढं बनेल, तुमच्या लक्षात असेल की खैरलांजीच्या माथेवरती पिक्चर बंद करणारा वकील मीच आहे. खैरलांजीच्या लढाई दिल्लीपर्यंत घेऊन जाणारी पिटिशन मीच आहे आणि माझ्यासोबत ॲडव्होकेट सिनियर जयदेव शामकर आणि ॲडव्होकेट सुरेश घाटे या तीन लोकांनी ही लढाई लढलेली. तर त्या कायदेशीर लढाई लढाईचे अनुभव मॅडम मला भरपूर आहे आणि रस्त्यावरच्या तर लढाई भरपूर लढलो, लाठ्या काठ्या खाल्ल्या खैरलांजीच्या मध्ये हात नाही, मी अन्याय कुठलाही सहन करणार नाही, हीच माझी भूमिका राहणार.
पी पीडितेवर अन्याय होऊ देणार नाही. आतापर्यंत.
सध्या कोणते?